अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनानंतर अवघी मराठी सिनेसृष्टी हळहळली. गेल्या दोन वर्षांपासून प्रिया कर्करोगाशी झुंज देत होती. मात्र तिची ही कर्करोगाशी झुंज अपयशी ठरली. वयाच्या अडतिसाव्या वर्षी तिने या जगाचा निरोप घेतला. कलाविश्वातील अनेक मंडळींनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिच्या आठवणी सांगितल्या. घरच्या मंडळींचीही प्रिया अतिशय लाडकी होती. तिचे दिवंगत सासरे अभिनेते shrikant moghe यांचा त्यांच्या लाडक्या सुनेवर फार जीव होता. shrikant moghe आणि प्रिया यांच्यामध्ये बाप लेकीचं नातं होतं. दोन हजार एकवीसमध्ये प्रियाचे सासरे आणि अभिनेता shantanu मोघेचे वडील shrikant moghe यांचं निधन झालं. तेव्हा प्रियाने एक पोस्ट शेअर करत सासऱ्यांना निरोप दिला होता. अभिनेत्रीच्या निधनानंतर तिच्या या पोस्टने पुन्हा एकदा लक्ष वेधून घेतलंय. ही पोस्ट शेअर करत प्रियाने लिहिलं होतं की, माझा बाबा, इतकं प्रेम माझा नवरा सोडल्यास क्वचितच कोणी माझ्यावर केलं असेल. सासरे फक्त म्हणायला होता तो मला बाबापेक्षाही जवळचा. माझं पियुडं, माझं लाडकं अशी हाक मारत दोन्ही हात पसरून मला मिठीत घ्यायचा. प्रयोग संपवून आले असले की आज किती बुकिंग होतं, प्रयोग कसा झाला, पुढचा कुठे आहे असे सगळे प्रश्न विचारायचा. पुढे तिने लिहिलं, बाबा आणि मुलाचं हे असं नातंही मी पहिल्यांदाच पाहिलं. शंतनू बाबाचे गालगुच्चे घ्यायचा, त्याला प्रेमाने अक्षरशः चुरगळून टाकायचा आणि ते बाबाला अत्यंत सुख देऊन जायचं. गेली काही वर्ष तो व्हीलचेअरवर होता, पण तरी त्याच्या चेहऱ्यावर मी कधीच एका क्षणासाठी सुद्धा उदासीनता नाही पाहिली. उलट आम्हाला लाजवेल इतका उत्साहच कायम पाहिला. मित्रा एका जागी नाही असे फार थांबायचे हे धोरण मानून कशातच तो फार अडकला नाही. हा वाहणारा प्रेमाचा धबधबा थांबला, पण माझ्या कुटुंबाच्या मनात त्यांचं प्रेम आणि रसिक प्रेक्षकांच्या डोळ्यात त्यांचा ज्वलंत अभिनय कायमच जिवंत राहील. तर प्रियाच्या निधनानंतर तिच्या या पोस्टने पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.